Hello everyone, welcome back to my channel Oral Health Management by Dr. Alka Khade. Nanavati Max हॉस्पिटलमध्ये एज रेडिओ सर्जरी सिस्टीम हे तुम्हाला माहिती आहे का? कर्करोगाशी संबंधित रेडिओसर्जरी आणि रेडिओथेरपी उपचारामध्ये महत्त्वपूर्ण ठरणारी, अधिक अचूकता दर्शवणारी अत्याधुनिक एज रेडिओ सर्जरी सिस्टीम नानावटी मॅक्स हॉस्पिटलमध्ये दाखल झाली आहे. एज सिस्टीम ही रेडिओसर्जरी आणि रेडिओथेरपी उपचारामध्ये एक महत्त्वाचा टप्पा मानला जातो. या यंत्रणेच्या माध्यमातून कर्करोगातील उपचारादरम्यान अगदी छोटे छोटे बारकावे अचूकपणे सापडतील. तसेच हायपर आर्क तंत्रज्ञानाच्या माध्यमातून होणाऱ्या या रेडिओसर्जरी सुविधेमुळे उपचारासाठी लागणारा वेळसुद्धा कमी होणार आहे. रुग्णाला आरामदायी उपचार मिळण्यास मदत होईल. या यंत्रणेद्वारे केंद्रित रेडिएशन बीमचा वापर करून शस्त्रक्रियेशिवाय कर्करोगाच्या गाठीवर उपचार होतात. तसेच यात स्टिरिओटॅक्टिक बॉडी रेडिएशन थेरपी म्हणजेच SBRT सुद्धा उपलब्ध आहे. फुफ्फुस किंवा स्वादुपिंड या भागात हे रेडिएशन अगदी अचूकतेने देणे या यंत्रणेमुळे शक्य होते. या यंत्रणेत आपोआप उपचार नियोजले जातात आणि दिले जातात. त्यामुळे उपचार अधिक गतिमान आणि आरामदायी होतात. कर्करोग रुग्णांसाठी खरंच ही दिलासा देणारी बाब आहे. इथेच थांबते. पुन्हा भेटूया नवीन विषय घेऊन. पाहिल्याबद्दल धन्यवाद. तुम्ही मला इंस्टाग्रामवर फॉलो करू शकता, Oral Health Management by Dr. Alka Pakhare Khade आणि माझं फेसबुक पेज आहे Dental Care Clinic by Dr. Alka Khade. तुम्ही मला यूट्यूबवर फॉलो करू शकता, Beautiful Life by Dr. Alka Khade. Thanks for watching.